नमस्कार सर्वांना. प्रत्येक गावामध्ये ई पीक पाहणीसाठी सहाय्यकाची नेमणूक करायची होती आणि प्रत्येक गावामध्ये ई पीक पाहणीसाठी सहाय्यकाची नेमणूक झालेली आहे. आता या सहाय्यकाचे मला काही कमेंटद्वारे काही प्रश्न आलेले आहेत, तर आपण त्यावर आज चर्चा करणार आहोत. बघा, प्रत्येक गावामध्ये तलाठीच्या अंतर्गत सहाय्यक म्हणून ई पीक पाहणी करण्यासाठी सहाय्यकाची प्रत्येक गावामधून नेमणूक करायची होते. मी तुम्हाला जीआर सुद्धा पाठवलेला होता आणि जीआर पण स्पष्टपणे माहिती दिलेली होती जीआर मधील आणि ती स्पष्ट सांगितलेली पण होती. आता पण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी जीआर दिलेला आहे, परत तुम्ही बघू शकता लिंक मध्ये जाऊन. तर आज आपण त्या योजनेचं विश्लेषण आणि माहिती आणि तुमचं मानधन यावर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ जर कोणी नवीन व्यक्ती बघत असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर ई पीक पाहणी करण्यासाठी प्रत्येक गावामधून एका सहाय्यकाची नेमणूक करायची होती. तर यामध्ये गावातील जेवढे पण शासकीय यंत्रणामध्ये ग्रामपंचायतमध्ये काम करणारे असे व्यक्ती आपल्याला नेमणूक करायची होती. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका, कोतवाल, ग्रामपंचायत ट्रेनी, ग्रामपंचायत ऑपरेटर, शिपाई असे जे शासकीय यंत्रणामध्ये काम करत आहे ग्रामपंचायतमध्ये लोक, त्या लोकांमधील कोणाची तरी नेमणूक या योजनेसाठी सहाय्यकासाठी करायची होती. तर ती नेमणूक जवळजवळ सगळ्या याच्यामध्ये झालेली आहे, सगळ्या गावामध्ये, सगळ्या ग्रामपंचायतमध्ये. आता विषय आहे का त्या लोकांना प्रश्न आहेत की याचं मानधन किती रुपये भेटेल आणि याचं मानधन कधी येईल आणि कशा मार्फत याचं मानधन येईल. तर बघा, ही योजना तलाट्याच्या अंतर्गत तुमची नेमणूक झालेली आहे आणि प्रत्येक तलाट्याने तुमचं अकाउंट नंबर, आधार कार्ड घेतलेला असेल तर तुमचं हे पेमेंट डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या बँक अकाउंटला होणार आहे. तुमच्या आधारला जे पण बँक अकाउंट लिंक असेल त्या अकाउंटला होणार आहे. आणि ह्या योजनेअंतर्गत तुमचं मानधन हे असं फिक्स नाहीये, त्यांनी सांगितलेलं नाहीये जीआर मध्ये की तुम्हाला एवढं एवढं मानधन फिक्स भेटेल. त्यामुळं तुम्ही ज्या पण शेतकऱ्यांचा ई पीक पाहणी करशाल तर त्या शेतकऱ्यांचं तुम्हाला 5 रुपये प्रमाणे तुम्हाला मानधन भेटणार आहे. आता यामध्ये बघा, शेतकरी स्वतः जरी त्यांनी ई पीक पाहणी केली तरी त्याचं मानधन तुम्हाला भेटणार आहे आणि ज्या उरलेल्या राहिलेल्या शेतकऱ्यांचं पण ई पीक पाहणी रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम या दोन्ही हंगामाचा तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे. त्या ई पीक पाहणीचे जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांचं ई पीक पाहणी तुम्हाला स्वतः करायची आहे. जेव्हा शेतकऱ्याचं लॉग इन बंद होईल, शेतकऱ्याची ई पीक पाहणी बंद होईल, त्यानंतर तुम्हाला स्वतः राहिलेल्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. या ई पीक पाहणीचा तुम्हाला केलेल्या आणि शेतकऱ्यांनी केलेल्या या दोन्हीचा पण तुम्हाला 5 रुपये गट प्रमाणे पैसे मानधन तुमच्या अकाउंटला येणार आहे. आता बघा, यामध्ये काही शेतकऱ्यांना काही जे सहाय्यक म्हणून आहे त्यांचे काही प्रश्न होते की एवढ्या मानधनामध्ये पुरत नाही, तर त्यासाठी शासनाने ज्या शासकीय यंत्रणामधील लोक आहेत त्यांनाच अतिरिक्त म्हणून हे काम दिलेलं आहे. त्यामुळे प्रायव्हेट सेक्टरची किंवा दुसरे लोक घेतलेले नाही. त्यांना मानधन खूप कमी आहेत आणि यांना शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त ही सहाय्यक ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. त्या सहाय्यकाचं हेच काम आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्याने जर हे ई पीक पाहणी केली तर तुम्हाला करायची गरज नाही. तुम्ही फक्त त्यांना माहिती द्या ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची, ई पीक पाहणी कशी करू शकतात, ही त्यांना मदत करा ई पीक पाहणी करण्यासाठी आणि राहिलेल्या लोकांची तुम्ही ई पीक पाहणी करा. त्याचं मानधन पण तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या डीबीटी द्वारे तुमच्या बँक अकाउंटला येणार आहे. आता या व्यतिरिक्त पण जर तुमच्या अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, जेणेकरून त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला नक्की देऊ. तर अशाच नवनवीन व्हिडिओ आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.